मित्रांनो, 23 एप्रिल 1873 रोजी मानवी मूल्यांची जोपासना करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे, त्याग आणि निष्ठेचे प्रतीक महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म झाला. 23 एप्रिल 1933 रोजी मुंबईतील परळ येथील दामोदर हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देण्यात आले. 23 एप्रिल 1939 रोजी फलटण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. मित्रांनो, 24 एप्रिल 1933 रोजी कुर्ला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला आणि याच दिवशी म्हणजे 24 एप्रिल 1933 रोजी Joint Committee on Indian Constitutional Reform म्हणजे भारतासंबंधीच्या घटनात्मक सुधारणेच्या संयुक्त समितीच्या बैठकांमध्ये सहभागी होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईहून बोटीने लंडनला जायला निघाले. ते 6 मे 1933 रोजी लंडनला पोहोचले. 24 एप्रिल 1948 रोजी गव्हर्नमेंट हाऊस, नवी दिल्ली येथे एलन कॅम्पबेलला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, कायद्यानुसार भारतातील सर्व नागरिकांचे हक्क समान आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.